हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या, ज्ञानेश महाराव यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, समस्त हिंदू समाजाची मागणी. नवी मुंबई येथील वाशी येथे बावीस ऑगस्ट रोजी संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन झाले. त्यावेळी ज्ञानेश महाराव यांनी त्यांच्या भाषणातून आक्षेपार्ह विधाने केली. ज्ञानेश महाराव यांनी समस्त हिंदू धर्मीयांचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, सीता, उर्मिला माता तसेच श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी अवमानकारक आक्षेपार्ह वक्तव्य केले आहे. त्यामुळे हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करत त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे नव्याण्णव आणि कलम तीनशे दोन या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शिवसेना तसेच श्री स्वामी समर्थ भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आली. यावेळी विशाल शितोळे, बापू ठाणगे, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे, दिगंबर गेंड्याल, अजिंक्य गायकवाड, सविता देशमुख, किशोर कोंडा, योगेश साव, जुगलकिशोर तिवारी, रवी गाली, सौरभ कोडम आदींसह अन्य हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानेश महाराव आहे, त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे आपल्या हिंदू देवदेवतांबद्दल, प्रभू श्रीरामांवरती केलेलं आहे, श्री स्वामी समर्थवरती पण केलेलं आहे, तर त्याचा त्याच्यामुळं काय झालेलं आहे तर आपल्या सगळ्या हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. ह्या अशा या माणसावर जो वक्तव्य करतोय ह्या माणसावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर जे पण काही गुन्हे असतील हिंदू ध धर्मियांच्या भावना दुखावले ते गुन्हे त्याच्यावरती लागू आहेत, त्याच्यावरती एफ आय आर होईल, त्यासाठीच आम्ही इथं आलो. नुसतं निवेदन देण्यासाठी नाही आलो, तर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही आलेलो आहे. कारण की तुम्ही जर पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तीव्र भावना आहेत, सगळ्यांचे मनं दुखावलेली आहे. आज आपल्या प्रभू श्री रामचंद्र जे आपले आराध्य देव होते, हिंदुस्थानचे आराध्य देव होते, व श्री स्वामी समर्थ जे आपले आराध्य स्थान आहे महाराष्ट्राचे, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं हे कोणालाच कोणाच्याच मनाला पटलं नाही. तर माझ्याबरोबर जे स्वामी समर्थ सेवेकरी आज ते सगळे स्वामी समर्थ सेवेकरी इथे आलेले आहोत आणि आम्ही इथे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी त्यांना पत्र दिलेलं आहे. जय श्रीराम.
मी सौ सविता देशमुख, स्वामी स्वामी सेवेकरी, सावेडी नाका असं केंद्राचं नाका वृंदावन कॉलनी या केंद्रात येत असते मी स्वामींच्या दर्शनाला. आमची स्वामींवर नितांत श्रद्धा आहे. आता ज्ञानेश महाराव ह्या व्यक्तीने जे स्वामींबद्दल आक्षेपार्ह आक्षेपार्ह वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचे आहे. हिंदू धर्म धर्म संस्कृतीला धरून हे बिलकुल नाहीये आणि देवाच्या विरोधात बोलण्यासारखी ही गोष्टच नाहीये. मुळात आपण कोणाबद्दल बोलतोय, एखाद्या व्यक्तीला आपण शिवी दिली तर ती व्यक्ती लगेच आपल्याला कानाखाली मारते, पण आज तुम्ही देवाबद्दल बोलत आहात, जेव्हा त्याच्या काठीचा आवाज होईल ना तेव्हा आवाज नसतो, पण मग अशी शिक्षा भयानक होती ना, पण शिक्षा होती म्हणून आपण नाही बोलायचं, असं नाही करायचं. देव ही विरोधात बोलण्यासारखी गोष्ट नाहीच आहे. आता श्वासाश्वासाला आपल्याला देवाची गरज लागते आणि गरज लागती म्हणून पण नाही देवाच्या विरोधात बोलायचं असं नाहीये. हे अत्यंत चुकीचं आहे. आमच्या धार्मिक भावना अत्यंत दुखावल्या गेलेल्या आहेत, याच्यावर ही हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचा आम्ही निषेध करत आहोत आणि हे लवकरात लवकर त्यांना त्यांच्या बाबतीत अंमलबजावणी केली जावी, त्यांच्या काय ते.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहमदनगर.